सुसंस्कृत विचारांनी भारदस्त असलेल्या या सर्व मंचावरील मान्यवरांना खऱ्या अर्थानं वंदन करतो आणि समोर बसलेले तितकेच सुसंस्कृत असलेली लोक आपण काय बाजारभूंग्या विचाराचे आणि खऱ्या अर्थानं बाजारात जाऊन पाकिटमारी करणाऱ्या विचाराचे लोक नाही थिल्लर लोकांचा खऱ्या अर्थानं बाजार महाराष्ट्रामध्ये भरला आणि त्या लोकांचे मुकादम बसले नागपूरला बिहार केलाय म्हटलं तर बिहारचं खऱ्या अर्थानं आपण अपमान करतोय असं होईल बिहारपेक्षा पेक्षा खालच्या थराला जाऊन खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती बिघडण्याचं काम जागोजागी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक प्रदेशामध्ये असा एक वाचाळवीर त्यांनी तयारच करून ठेवला आहे एखादं कुत्रा मुतल्यानंतर छत्र्या जशा उगवते त्या तशा ह्या छत्र्या जिल्होजिल्ली उगवल्या आणि त्याच छत्र्यांमधून जी दुर्गंधी बाहेर येते बघा मुंबई महापालिकेमध्ये एखाद्या वेळेस गटाराचं जर तुमलेलं झाकण उघडलं तर त्याच्यातून काही सेंटेड वास येत नाही मोगऱ्याचा सुगंध येत नाही घाण झार वास येतो तसा इथल्या जिल्ह्यातून एक आमदार निवडून आला आणि त्याच्या विचाराची दुर्गंध सगळ्या राज्यात पसरायला चालू झाली आता माझे मित्र आदरणीय गोपीचंदजी पडळकर म्हणतात मी विस्थापिताचा पोरगाय मी बिविस्थापिताचा पोरगाय पडळकर म्हणतात जयंत पाटील निवडून आलेले आहेत त्यांचे बाप होते अरे भावा तू जा देवेंद्र फडणवीस साहेबांना देव मानतो त्यांचा उद्धार हा महाराष्ट्राचे राजकारणातले बाप आहेत म्हणून करता त्या देवेंद्र फडणवीस साहेबाची काकू सुद्धा राजकारणात होती रे ती सुद्धा राजकारण आणि त्यांना म्हणतो विस्थापितांचा नेता मला सांगा आज परिस्थिती राज्यामध्ये काय तुम्ही बोलून आणि महाराष्ट्रातील लोकांची माती भडकवून जातीपातीमध्ये भांडणं लावून जाती धर्मामध्ये भांडण लावून बरं मला सांगा तुमच्या जर हिंमत असेल तर, तर काय हो तुम्ही धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय कुठं बसनात गुंडाळला कुणाला माहितच नाही धनगर समाजाच्या आरक्षणाचं काय झालं है ह्यांच्या मंत्री ही सुद्धा कळायला तयार नाही अजून जरा जयंत पाटलांवर बोलले की लाल दिव्याची गाडी मिळेल मंत्रीपद मिळेल ही हव्यासापोटी असल्या असल्या बडबड चालू आहे बघा प्रत्येक गावामध्ये एखाद्या वेळेस जत्रेच्या वेळेस एक रिडकू सोडते ती बघा रिडकू सोडलं की ती रिडकू काय करत त्याच्या घरा पुढचं पाला पाचोळा खा त्याच्या घरा पुढचं गवत खा कुणी दिलं शिळ उष्ट अन्न खा कुणी वाळलेल्या भाकरी टाकल्या ती खा तसं ही रिडकू आहे दारात जर खायला नाही दिलं तर तिथं चार पोट टाकून येते अशी शिष्टी आहे देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही इतक्या हलक्या विचारा असाल कधी महाराष्ट्राला वाटलं नव्हतं महाराष्ट्रातल्या सगळ्यात कलंकित मुख्यमंत्री तर नामकरण केलेलच आहे मी म्हणत नाही उद्या माझ्यावर गुन्हा दाखल करते लोक म्हणतात टरबुजा परंतु तुम्ही जर अशाच टरबुजानी जर कुठल्याही क्षेत्रात आणि कुठल्याही फुग्यात जर हवा भरायला लागला तर लक्षात ठेवा हे फुगे बंबई मिठाईवरचे फुगे आहेत ह्या फुग्यांची गॅरंटी नाही एक पंप जोरात मार बिघडवायला जाऊ नका पंढरीच्या पांडुरंगाच्या क्षेत्रातून भागातून मी आलेला पदाधिकारी देवेंद्रजी हात जोडून सांगतो महाराष्ट्राचं वाटोळ थांबवा इथं आलेला प्रत्येक जण तुमच्यावर नाराज आहे किंबहुना त्याहून जास्त नाराज होऊ द्यायचा नसेल तर हा खेळ थांबवा असले कलंकित लोक थांबवा घरी बसवा एवढीच हात जोडून विनंती करतो आणि इथंच थांबतो धन्यवाद